नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत भरीत करणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम कळण्याची भाकर आणि त्याच्यासोबत झणझणीत वांग्याचं भरीत पण थोडीशी कांद्याची पात वापरून केलेलं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थंडीच्या दिवसामध्ये वांगी छान पोपटी कलरचे येतात. वांगी बाजारातून घेत असताना छान चमकदार, मऊ आणि हाताला हलके असे जाणवतील अशी वांगी घ्या. इथे मी दोन वांगी घेतलेली आहे. वांग आतून कसं आहे हे बघूया. हे बघा, अजिबात किडकं नाहीये. आता वांग्याला अशी टोके मारून घेऊया, म्हणजे आतपर्यंत भाजायला मदत होते. वांग्याला अशी टोके मारून घेतले तर आता याला थोडंसं तेल लावायचे. आता या याला भाजून घेऊया. आता गॅसवर हे वांगं ठेवायचं. गोल गोल वांगं असं फिरवत चारही बाजूनी एकसारखं भाजायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे मिक्सरमध्ये मी थोडेसे हिरव्या मिरच्या, लसूण याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता आपलं वांगं भाजून झालेलं आहे, ते मी एका ताटात काढून घेते आहे. ब भरताचे दोघी वांगी भाजून घेतलेले आहे. यावरची साल काढून घ्यायची आहे. इथे मी साल काढून स्वच्छ करून घेतलेले आहे. इथे मी दोघी वांगींची साल काढून स्वच्छ करून घेतलेले आहे आणि या वांग्याचं जेवढं पाणी सुटेल तेवढं, तर हे पाहू शकता ताटामध्ये पाणी पाणी जेवढे जास्त सुटेल तेवढेच हे भरीत लुसलुशीत तयार होते. तर खूप जास्त पाणी सुटले असतील तर ते टाकून देऊ नका, ते भरतामध्येच टाकायचे आहे, ज्यामुळे भरीत मस्त मऊ लुसलुशीत तयार होते. आता आपण वांग्याचे देठ काढून घेऊया. आता याला मॅश करून घेऊया. वांगं मॅश झालेलं आहे. इथून पुढे फोडणी तयार करून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरे, मोहरी, नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल ठेवायचे. चालत नसेल तर तो तुम्ही तेल कमी ठेवू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे छान खमंग खरपूस तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून झाला की नंतर यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. खोबऱ्याचा किस एक चमचा टाकलेला आहे.
त्यानंतर एक वाटी भरून बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घातलेली आहे. कांद्याची पात आवर्जून घाला, भर यामुळे भरीतला खूप छान टेस्ट येते. आता मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये मॅश केलेले भर भरीत घालायचे आहे. तर फोडणी केल्यावर हे सगळे साहित्य घातल्यानंतर भरीतला छान चव येते. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. भरीत मऊ लुसलुशीत चांगलं हलवून घ्या. व्यवस्थित असं हलवून घेतल्यावर गॅसची फ्लेम कमी ठेवायची. यावर झाकण ठेवायचे आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटं असं भरीत शिजू द्या. वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे भरताची चव खूप छान लागते. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता भरीत छान तयार झालेलं आहे. आता कळणाची भाकरी तयार कशी करायची ते बघूया. इथे मी एक किलो ज्वारी आणि पाव किलो काळी उडीद घेतलेली आहे. मिक्स करायचे. यामध्ये थोडेसे मीठ टाकलेले आहे आणि चक्कीमधून दळून आणायचे आहे. इकडे पीठ दळून आणलेले आहे. आता एका परातीमध्ये एक वाटी पीठ घेतलेले आहे. दळतानाच मीठ टाकलेले होते, त्यामुळे मीठ टाकलेले नाही आहे. थोडेसे कोमट पाणी करून घेऊन पीठ मळून घ्यायचे, कारण काळी उडीद असते ती, त्यामुळे पीठ चिकट होते. नेहमीची जशी आपण भाकरी करतो अगदी तशीच बनवायची आहे. अंदाज घेत घेत पाणी टाकायचे आहे आणि पीठ हे चांगलं मऊ करून घेत घ्यायचे आहे. आता भाकरी थापून घेऊया. परातीमध्ये थोडंसं पीठ, कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचे आणि भाकरी थापायची. पीठ चिकट असल्यामुळे भाकरी थापायला थोडंसं जड जाते. भाकरी झालेली आहे आपली थापून. आता ती भाजून घेऊया. तवा मध्यम तापलेला आहे. यावर आपली नेहमी भाकर टाकतो त्याप्रमाणे या भाकरीला टाकून घ्यायचे आहे. पिठाची बाजू वर काढायची आहे आणि पाणी लावून घ्यायचे आहे. वरचं पाणी सुकत आलं की हिला उलटवायचे आहे. भाकरी बघा किती छान अशी झालेली आहे आणि फुललेली पण आहे. दोन्ही बाजूनी मस्त अशी भाजून घ्यायची आहे. मस्त अशी खानदेशी बेत. ताटामध्ये भरीत वाढून घेऊया. सोबतच कळण्याची भाकर आणि कांद्याची पात खूप मस्त अशी झालेली आहे. तुम्ही नक्की हे वांग्याचं भरीत आणि कळण्याची भाकर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्यानंतर कसा वाटला व्हिडिओ म्हणून कमेंट करा. Thank you.